News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. केडगावकर आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारात सक्रिय. महायुतीचे सर्व माजी नगरसेवक आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारात सक्रिय. आमदार संग्राम जगताप यांचे पारडे झाले जड. केडगाव येथील महायुतीतील सर्वच आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने संग्रामभैया जगताप यांच्या प्रचारात सक्रिय झाल्याने आमदार संग्राम जगताप यांचे पारडे जड झाल्याचे पाहावयास मिळत आहे. आज केडगाव येथील भैरवनाथ मंदिर येथे देवाचे दर्शन घेत रॅलीची सुरुवात करण्यात आली. केडगावकर आता संग्राम जगताप यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले. आमदार संग्राम जगताप, सचिन जगताप यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी आमदार संग्राम जगताप यांचे औक्षण करण्यात आले. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा अशा घोषणा देखील या प्रचार रॅलीत केडगाव येथील नागरिक देत होते.
त्या मागील दहा वर्षांपासून जे संग्राम भाईयांचं काम आहे नगर शहरात आणि केडगावमध्ये चालू आहे, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने असल्यामुळे आता भाईयांना अजून तरी कोणी टक्कर देऊ शकत नाही असं उमेदवार नाही. तरी भाईयांनी गेल्या दहा वर्षात आणि जे मागील काळात अनेक विकासात्मक कामं या केडगाव शहर, केडगाव नगरात, उपनगरात केलेली आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं असेल, अनेक रस्त्यांचे कामं असतील, त्याचप्रमाणे या तरी काळात भरपूर आपण काही कामं भाईयांच्या माध्यमातून करणार आहे. संभाजी महाराज चौक बायपासला नाव नामकरण करण्यात आलं. असे अनेक म्हणजे फक्त रस्त्याचे आणि मूलभूत कामं न करता जे लोकांना प्रेरणा देणारे कामं आहेत ते देखील संग्राम भाईयांच्या माध्यमातून चालू आहेत आणि असेच यापुढे भैया कामं करत राहील अशी आमची अपेक्षा आहे.
माझा आणि त्यांचा पन्नास वर्षापासून संबंध आहे. त्यांच्या आजोबापासून त्या घराण्याचा माझा संबंध आहे. आलं का लक्षात? तशी काहीच अडचण नाही. आणि ही जी व्यक्ती आहे यांनी आमच्या केडगावचा भरपूर विकास केलेला आहे आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे, त्याची काळजी करू नका.
आणि संग्राम भैयांचं जे काही वेगवेगळ्या ठिकाणी जंगी स्वागत करण्याचं सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये खूप सारा उत्साह दिसतो. संग्राम भैया भैया येण्याची वाट पाहत आहेत आणि संग्राम भैयांनी जे काही शहरात केडगावमध्ये काम केलं त्याची नक्कीच पोचपावती म्हणून केडगाव केडगावकर त्यांना मोठा मताधिक्य देतील असा विश्वास आहे. नमस्कार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.